थंडीच्या दिवसामध्ये शरीराला उष्णता देणारी फेसाळ कॉफी घरच्या घरी कशी बनवायची हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपण हाफ टीस्पून कॉफी पावडर वापरलेली आहे आणि यामध्ये दोन चमचे इतकी पिठी साखर टाकून घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अगदी थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. एक टेबलस्पून इतकं मी गरम पाणी यामध्ये टाकलेलं आहे. पाणी थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि नंतरच या कॉफीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. चमच्याच्या मदतीने छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं. यामुळे कॉफी आणि शुगर छान असं एकजीव होतं. यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. जर गुठळ्या झाल्या असतील तर ह्या गुठळ्या आपल्याला चमच्याच्या मदतीनेच फोडून घ्यायच्या आहेत. इथे फक्त मी एक कप कॉफी बनवत आहो, यासाठी हाफ टीस्पून कॉफी वापरलेली आहे आणि दोन चमचे आपण शुगर पावडर वापरलेली आहे. जर तुम्ही दोन कप कॉफी बनवत असाल तर तुम्हाला एक टीस्पून कॉफी पावडर वापरायची आहे आणि त्यानुसारच साखरेचं प्रमाणसुद्धा वाढवून घ्यायचं आहे. पाणी टाकून घेतलेली कॉफी आता आपण कपामध्ये टाकून घेतलेली आहे आणि या कपामध्येच आता आपण दूध टाकून घेऊया. सर्वात आधी दूध छान असं गरम करून घ्यायचं आणि दुधाला छानशी उकळी काढून घ्यायची आहे. दूध छान उकळल्यानंतर आपल्याला हे दूध या कपामध्ये टाकून घ्यायचं आहे. दूध टाकत असताना थोडंसं उंचावरून टाकून घ्या, म्हणजे या कॉफीला छान असे बबल्स येतात. यामध्ये आपण अर्धा कप इतकं दूध टाकलेलं आहे. आता आपण याला फेसाळ बनवण्यासाठी हँडविक्सचा वापर करूया. हँडविक्सने ही कॉफी छान अशी फेटून घ्यायची. अगदी दोन मिनटं दोन मिनटामध्येच आपली फेसाळ कॉफी तयार आहे. थंडीच्या दिवसामध्ये जेव्हा तुमची इच्छा होईल तेव्हा दोन मिनटामध्येच तुम्ही फेसाळ कॉफी बनवू शकता. व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.